दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मौजे राजगड, तालुका Kinwat, जिल्हा नांदेड येथे महाराष्ट्र शासन कृषी विभाग कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा Kinwat मार्फत राजगड येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत स्थापना करण्यात आलेल्या शेतकरी गटातील शेतकऱ्यांना जैविक औषधी बनविण्यासाठी ड्रम वाटप करण्यात आले. वाटप करताना अध्यक्षस्थानी गावातील माजी पोलीस निरीक्षक श्री मारुती पेंदोर हे उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून मंडळ कृषी अधिकारी श्री नकाते सर हे होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शन म्हणून बी टी एम आत्मा शिवकुमार पटवे यांनी सेंद्रिय शेतीबद्दल सविस्तर माहिती शेतकऱ्यांना दिली. सर्वप्रथम या कार्यक्रमासाठी आलेल्या मान्यवरांचे कृषी विभागाच्या वतीने सत्कार सन्मान करण्यात आला. यानंतर कार्यक्रमाचे प्रस्ताविक करण्यासाठी मंडळ कृषी अधिकारी नखाते सर यांना विनंती करण्यात आली. त्यांनी प्रस्ताविकपर मार्गदर्शनामध्ये कृषी विभागाच्या विविध योजना तसेच सेंद्रिय शेती काळाची गरज आणि महाविस्तार ॲप वापरण्याबाबत सर्वांना मार्गदर्शन केले व महाविस्तार ॲप डाउनलोड करून घेण्याबाबत सर्वांना आवाहन केले. उत्पादनावरचा खर्च कसा कमी करता येईल याबाबत माहिती दिली. तसेच त्यांनी तयार केलेले गांडूळ खत व जीवमृत आणि दशपर्णी अर्क कसे तयार करता येते याबाबत विस्तार मार्गदर्शन केले. आत्माचे शिवप्रकाश पटवे यांनी डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत राबविण्यात येणाऱ्या बाबीची सविस्तर माहिती दिली. त्याबद्दल शेतकऱ्यांनी सुद्धा समाधान व्यक्त केले. यानंतर या कार्यक्रमासाठी उपकृषी अधिकारी बालाजी जाधव, तालुका तंत्र व्यवस्थापक शिवप्रकाश पटवे, सहाय्यक कृषी अधिकारी जे एस गीते, गावातील सरपंच प्रतिनिधी लक्ष्मण पारदी, नागोराव पारदी, माजी पोलीस मारुती पेंदोर, राजेश मोरतोळे, गटाचे सचिव, गटातील शेतकरी उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमासाठी सूत्रसंचालन आत्माचे शिवप्रकाश पटवे यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रीमती गीते मॅडम यांनी मानले. India Samay पर मजीद दिलचस्प प्रोग्राम्स देखने के लिए लाइक कीजिए हमारा Facebook page at India Samay one seven और सब्सक्राइब कीजिए हमारे यूट्यूब चैनल India Samay को.